नाही तर लाख मोलाची जागा चांगली आयुष्याची सुंदर सुरुवात अयोध्या पार्क आमनापूर रोड पलूस आणि साई सिद्धी पार्क जुना एळावे रस्ता शिवाजीनगर रोड पलूस प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह सह बांधकामासाठी नामांकित बँक वित्तीय संस्थांकडून कर्ज कर उपलब्ध आपली जागा आजच बुक करूयात संपर्क प्रमोद बुचडे एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्यात्तर, सत्यात्तर विनय राजमाणे पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास कडेगाव <गणेगाँ> पूर्व भागा सोसायटीत शेतकरी विकास पॅनलचा गड अभेद्य काँग्रेस पॅनलने उडवला राष्ट्रवादी पॅनलचा धुवा कडेगाव <गणेगाँ> शहरातील पूर्व भाग सर्वसेवा सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक पार पडली या निवडणुकीत काँग्रेसच्या शेतकरी विकास पॅनलने राष्ट्रवादी गटाच्या भैरवनाथ गोविंदगिरी पॅनलचा दुवा उडवत सोसायटीत गड अभेद्य आहे निवडणुकीत एकूण तेरा जागांपैकी चार जागा बिनविरोध झाल्या होत्या यामध्ये माळी कृष्णाबाई तानाजी जाधव सुनंदा विलास या महिला दोन राखीव इतर मागासवर्गीय मधून पीर मोहम्मद बाकर अनुसूचित जाती जमातीमधून दोडके राजेंद्र बापू या जागा बिनविरोध झाल्या होत्या तर सर्वसाधारण गटातील आठ तर भटक्या विमुक्त जाती जमाती गटातील एक अशा तेरापैकी नऊ जागांसाठी मतदान प्रक्रिया जिल्हा परिषद शाळेत पार पडली मतदान पूर्ण झाल्यानंतर त्याच ठिकाणी मतमोजणी प्रक्रिया पार पडली यामध्ये सर्वच्या सर्व जागांवर काँग्रेसच्या शेतकरी विकास पॅनेलचे सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजय घोषित करण्यात आले यामध्ये सगरे अरुण बाबूराव माळी बाजरंग रघुनाथ माळी सागर उत्तम माळी बबन बाळू रास्कर सर्जेराव बाबू शिंदे कृष्णात रावसो पटेल जावेद बक्षी गायकवाड रघुनाथ महादेव रास्कर वसंत अण्णा हे काँग्रेसच्या शेतकरी विकास पॅनलचे उमेदवार विजयी झाले निकालानंतर काँग्रेसच्या शेतकरी विकास पॅनेलच्या शेतकरी सभासद कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत गुलालाची उधळण केली यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली कडेगाव पूर्व भाग सोसायटीची गेल्या वीस वर्षापूर्वी निवडणूक पार पडली होती त्यानंतरच्या सर्व निवडणुका सोसायटीच्या हितासाठी बिनविरोध पार पडत आल्या राष्ट्रवादी गटाच्या पॅनलने सत्ताधारी काँग्रेस पॅनलला चार जागांसाठी आवाहन दिलं होतं संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून राहिलेल्या या निवडणुकीत अखेर काँग्रेस पॅनलचा विजय झाला असला तरी पहिल्याच प्रयत्नात राष्ट्रवादी गटांनी मिळवलेली मते हा चर्चेचा विषय बनला आहे निकालानंतर दिवंगत नेते स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या लोकतीर्थ समाधीस्थळी जाऊन नूतन संचालकांनी अभिवादन केलं यावेळी ज्येष्ठ नेते सुरेश निर्मळ माजी उपनगराध्यक्ष साजित पाटील माजी चेअरमन शशिकांत रासकर गजानन माळी आकाश धर्मे फिरोज बागवान किरण कुराडे नामदेव रासकर नगरसेवक दादासू माळी नईम पटेल अमोल सगरे यांच्यासह सर्व शेतकरी सभासद ग्रामस्थ उप